अरे झाब्रू भाऊ, काय झालं? केला उदास भला एवढा डोळे मिटकून मला तो काय झाला? काय रे गण्या, काय झाला? अरे मी सांगताय एवढा उदास केला भला झाब्रू भाऊ, काय झालं नक्की? अरे मी उदास बिदास काय भलो नाही, रात्री माझी झोपणी पुरी झाली, त्याकरता माझा जरा डोळा लागला. काय माहिती ना काल कहर झालाय सगळं, पाणी पाणी केवढा पडलाय, तुफान सगळं, जरा हालत खराब झाली सगळी. हो ना झाब्रू दादा, मे महिन्यापासून पाणी लागलाय, आज चार पाच महिने झाले कंटिन्यू पाणी पडतंय. काय करूया पाण्याला? अरे पाणी तर पडलंच पाहिजे रे, पण काय करेल, एवढं नुकसान केवढं झालं माहितीये का? शेती बाती सगळे माहिती का नुकसान सगळं, सगळं भात बीत सगळं पडलं माहितीये का? अरे काय आहे, जाम नु- पुरा कवडा ना माणसं आहे केवढी हालत खराब झाली, सगळे दुकानं बिकानं पाणी घुसला, सगळं शेतकरी जाम नुकसान झालं. आज तू कामाला गेला नाही झाब्रू दादा? अरे घंटा झाला कामाला, लाईट का होती रातभर, काय कालोखा काय दिसते का? काय उठलो उठलोच नाही, सांगते काय रातभर झोपच नाही लागली माहिती, काय उठल कामावर जावाला. अरे पाणी पुरा साधा गारा, माझी गाडी पण निघल्या नव्हती एवढा पुरा. हो हो जाम पूर आलाय र, ते पलीकडची आता दोन माणसं वाहून गेली, पण नशीब अं, होती माणसं आजूबाजूला तर तिला वाचविलं. अं, हे काम जरा बरं केलं ते बोल, वाचविलं कोणा त्याला अं, चांगलं होईल बिचारे. चल मी आता जाते घरा म्हणा, कंटाळा आहे पाण्या पावसाया. आईला काय करू आहे पाण्या, आईला जाम तुफान अन वारा वादल, अरे काय करवा? काय रे पिंट्या?
आलो तुलाच बघित आलो मी. आजपर्यंत कामावर गेलाय का नाही यो झाब्रू भाऊ?
कामावर काय घंटा जाईल? आईला पुरा कवडा ना पाणी कवडा. त्याला काय काम काढलं माझं केला म्हणा भगवाला.
अरे काल काय झालं माहिती का, जाम पाण्या वादळ वारा ना माई डिश आहे ना, डिश अँटीना तो फिरलाय, ते काय चित्र दिखत नाही. तुला जमलं का करवाला झाब्रू दादा? माई डिश जरा सिग्नल आणून दे ना सिग्नल.
हो हो जमल म्हणा, पण सध्या जरा उघड होते ना, जरा पत्र बित्र हुकू दे, कारण म्हणजे पावसाच्या वरती सोडा जरा भीती वाटते माहितीये का? पाय माहिती ना मली बिली बसते पत्र्याला जाम, त्याकरता मग पाय बी सरकला तर खाली येऊ आम्ही.
ठीक आहे ठीक आहे, तुझी इच्छा. मग पत्र बित्र हुकलं ना का मी तुला बोलवीन, मग ये, मग तुला फोन करीन झाब्रू दादा.
अरे राग नको मानू हा, कारण सध्या काय वरती सोडा जरा भीती वाटते, तुझी डिश जाम वरती आहे.
ठीक आहे ठीक आहे, काय वांदा नाही. चल मी आता जाते.
अरे मा भाई, तू पण नाही गेला कामाला?
हो ना जीवन, काय झालं कामाला जरा हालत खराब सबरा, काय पाणी पाणी बाबा, सगळी जरा पाणीच.
अरे आपल्या गावात जाम नुकसान झालं माहिती आहे का? सगळे जरा सगळे भात पडली माहिती आहे का? की कमाई पडली सगळी. जेवढं भात हलताना सगळं अख्खं अं, निजलं डायरेक्ट, म्हणजे झोपलं डायरेक्ट भात. काय रे, शेतकऱ्यांना रोग पण पडलाय अमदा.
तेच ना जीवन, काय रे करवाया, अहो आपण निसर्गापुढे काहीच करू शकत नाही ना. निसर्ग कव पण कहर उठवीत आहे, कारण शेतकरी मर मर मरतय, कष्ट करतय, भात पिकवित आहे, आज त्यात केवढं नुकसान झालं.
हो ना जाबऱ्या.
अरे पण तू पण निघाला कामाला लागला, तिथं सेकंड शिफ्ट आहे ना, दुपारची ड्युटी आहे ना तुझी?
अरे पुरा कवडा काय कवडा काय बसा बिसा आली का, रिक्षा डमडम डमडम सगळं बंद आहे ना. माहिती बाईक आहे रा, आपल्याला रिक्षा डमडम संबंध नाही आहे. पण शेवटी काही बाईक निघली पाहिजे ना पुरींची, वाहून गेलो तर.
बरोबर आहे जीवनभाई, तेच तर कामापेक्षा आपला जीव प्यारा हा, जीव सलामत तर आपण क- दोन पैसे कमावू शकतो. जीवच नरला तर काय खरं घंटा नाही गेलो आयला. खरं खरं बरोबर गेलं तुम्ही गेला ना तो.
तर माय बरोबर, तू ये बरोबर, तू पण नाही गेला ना कामाला?
हो हो जीवनभाई.
चल आज कामाला गेलो नाही, तसंच टाइमपास. आता काय करणार, आता काय करू आता? ज्याबरोबर फुकट जाता का आता काय करू, काय काय काही समजत नाही. काय काय टाइमपास करवा.
अरे काय बाई मजा नाही रे बाबा, पण नुकसान काय नुकसान झालं सगळे जरा, काय मजा करवा या. काय नाही ज्या त्या घराचा माझा भाऊ निजू मस्त पैकी. आता काय करू आपण, वाईट वाटतंय रा, सगळे जाम नुकसान झालं रा सगळे हेती पाती.
मित्रांनो, पावसाचा कहर चालू आहे, तर सर्वांनी काळजी घ्या एकमेकाची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. एवढाच व्हिडिओ. आम्ही पाण्यामुळे कामाला जाऊ शकलो नाही.